हॅलो,
हा हॅलो.
बालाजी बोलतोय का?
हा बालाजीच बोलतोय, बोला कोण?
अहो तुमचे व्हिडिओ खूप छान असतात, रील्स खूप छान असतात.
अहो धन्यवाद धन्यवाद.
तुम्ही त्या हार्दिक पांड्याला ओळखता का?
कोण hardik pandya का?
हा, ते मुंबईचा कॅप्टन हार्दिक पांड्याला ओळखता तुम्ही?
हं, अहो तो तर माझा गांडू दोस्त आहे.
कोण आहे
अहो गांडू दोस्त आहे तो माझा.
म्हणजे?
अहो म्हणजे माझ्याकडे म्हशी घेऊन येत होता आमच्या इकडे चाराला त्यो.
हा दोस्त म्हणजे तुमचा फ्रेंड आहे का त्यो?
अहो दररोज हाल्या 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 म्हणायची सवय लागली त्याला म्हशी माग. तो आमच्या इकडे दररोज येतोय जा- डोंगराला म्हैस घेऊन.
काय म्हशी पाळतो?
हा मग.
नाही हो, टी व्हीवरती तो मॅच खेळतोय ना आता, बॅट बॉल खेळतोय.
अहो टीव्हीवर मॅच तो आता खेळायला लागलाय, पहिल्यापासून तो म्हशीच सांभाळतोय, दररोज माझ्यासोबतच म्हशी सांभाळायला असतोय तर.
नाही हो, आता सध्या त्याची आज तीन वाजता मॅच आहे त्याची, बॅट बॉल खेळतो तो. आणि म्हशी पाळताना कुठं बघितलं तुम्ही?
अहो आता मॅच झाली ना लगे उद्या सकाळी म्हशी घेऊन येतो इकडं.
नाही हो, त्याला काय म्हशी सांभाळायची गरज आहे, त्याला लई पैसा भेटतो.
आ, कशाचा पैसा भेटतोय, बळच केलंय तिन्ही मॅच हारलंय ते. कालच मला फोन आलता त्याचा.
बरं ते जाऊ द्या, माझी आणि हार्दिक पांड्याची ओळख करून द्या ना.
अहो कालच त्याचा फोन आलता, मला काय म्हणला माहिती का त्यो?
हा
मला म्हणला मही माय दुपकली म्हणला मुंबई इंडियन्सचा उगाच कप्तान झालो राव, उगाच रोहित शर्माला काढलं, लोक बी शिव्या द्यायला लागलेत, एक बी मॅच जिकायना झालोय, पुन्हा वरून अंबानीचं प्रेशर आहे म्हणला माझ्यावर, लय धिंगाणा झालाय हो.
<laughs> असं म्हणला होय?
हा मग.
अहो पण जाऊ द्या ना मग. खरं मला मी तुमचा एक व्हिडिओ बघितला, तुम्ही हार्दिक पांड्याला ओळखताय वाटतं असं समजलं मला.
हा
मग माझी आणि त्याची पण, मी खूप मोठी फॅन आहे त्याची पण तुमची पण, मला द्या ना ओळख करून तेवढी.
ऐका ना, अहो ऐका ना, तुमचं नाव काय?
माझं नाव काही का असेना, पण माझी आणि त्याची ओळख करून द्या ना. मी तुमची पण खूप मोठी फॅन आहे आणि त्याची पण खूप मोठी फॅन आहे.
अहो धन्यवाद. अहो ऐका, त्याचं नाव फॅन पिन हो निवळ येड आहे ते. ते आता त्याचं नाव hardik pandya आहे, पण सगळे त्याला येड गांड्याच म्हणायला लागलेत.
अहो ते नाव कोणतं पण असू द्या, पण मला एक सेल्फी काढायला मिळाली तर मला किती वॉन्टेड येईल. द्या ना मग तेवढी ओळख करून. नंबर असेल तर मग मला नंबर सेंड करा त्याचा.
अहो ऐका ना हो मॅडम, तुम्ही ऐका, त्याच्या बॅ- त्याच्यापाशी फोटो फिटू काढू नका तुम्ही. सध्या लय ट्रोल करायलेत लोक त्याला, फोटो काढता आणि तुम्हाला तुम्हाला सुद्धा ट्रोल करतील लोक हो.
नाही नाही हो, आता किती आता त्याची तीन वाजता मॅच आहे हो. मुंबईचा किती मोठा कॅप्टन आहे तो खेळाडू.
अहो हाय तीन वाजता मोज खरी मॅच, मी पण बघतोय मॅच, पण इंटरेस्ट आहे ना हो. rohit sharma कप्तान असले आम्हाला इंटरेस्ट येत होता, पण हे जेव्हापासून आलंय तो आम्हाला माहिती आहे म्हशी मागं हाले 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 हो करतय. आणि कशाचं काय आहे हो?
बरं बरं, तो म्हशी पाळतो आणि तुम्ही काय पाळताय?
मी डुकर.
अयो काय डुकरं <laughs> डुकरं पाळताय तुम्ही?
हा मग. अहो डुकर पाहतो आणि तुम्हाला हसायला काय झालंय?
अहो पण डुकरं म्हणजे अहो ते तुम्ही डुकरं कसं काय पाळताय? तुम्ही एवढे मोठे रील स्टार आहे, डुकरं पाळताय?
अहो बिझनेस आहे तो आपला, त्यात काय लाजायचे?
अहो डुकराचा बिझनेस कुठं असतो होय?
हं, आता ते पांड्याचा म्हशीचा बिझनेस तिकडे म्हशी सांभाळतोय, ती क्रिकेटमध्ये गेलाय म्हणून तुम्हाला लय भारी वाटायला लागले. इकडे म्हशी सांभाळतोय आम्ही आम्ही डुकर सांभाळायला.
नाही हो, तुम्ही काहीतरी मला गंडवताय हो. असं नाही हो, तो बॅट बॉल खेळतोय टी व्हीवरती, तुम्ही काय लागला म्हशी पाळतोय काहीतरी. बाई सिरियसली बोला ना.
अहो तेव्हा आता खेळतोय बॅट बॉल, पहिल्यापासून म्हशी सांभाळतोय. अहो महागा तिथं त्याच्याकडे खंडीभर शेळ्या होत्या.
नाही हो काहीतरी. बरं ते जाऊ द्या, मला नंबर असेल तर सेंड करा ना त्याचा.
अहो कशाला नंबर फिंबर मागताय उगा? आता ईसी मध्ये राहिला म्हणून तुम्हाला गोरा दिसायला आहे, नाही तर त्या म्हशीहून काळा होता hardik pandya.
अहो ते काळा असू द्या नाही तर गोरा असू द्या, मुंबईचा किती मोठा कॅप्टन आहे त्यो, अख्खं महाराष्ट्र काय अख्खं जग ओळखतंय त्याला.
अहो काय ह्याचं ओळखी ते सगळं जग शिव्या द्यायला लागले त्याला.
बरं जाऊ द्या तिकडे, शिव्या का देणं हो ना, पण माझी आणि त्याची द्या ना ओळख करून.
अहो मॅडम तुम्ही ऐका, तुम्ही देवा शपथ सांगतो, तुम्ही त्याला अजिबात भेटू नका हो. त्याला भेटलं ना तर लोक उलट शिव्या द्यायला लागलेत.
बरं मग तुम्हाला भेटू का?
मला बी नका भेटू, मग हे डुकरं कोण सांभाळेन तुम्हाला भेटायचं म्हणल्यावर?
अहो मी येते ना, तुम्ही कुठं राहता मला तिथे सांगा, मी तुम्हाला येते ना भेटायला. तुम्ही काहीतरी माझी मजा घेऊ नका, डुकरं पाळता काय बोलताय.
अहो ऐका, तुम्ही भेटायला येऊ नका, आमचे डुकरं लय बाद आहेत बरं का. नवीन पोरगी दिसली की ढुसणी हाणतीत.
अहो डुकरं काही कोण पाळत असते का? डुकरं आहे का नाही घाणीत गटरात बिटरात लोळत असते, वैश लोकांच्या शेतात नाही असते, आणि तुम्ही काय म्हणताय माझा डुकराचा बिझनेस आहे, काहीतरीच बोलताय राव.
अहो आमच्या बीड जिल्ह्यामध्ये बघा ना किती डुकरं आहेत ते, सगळे आपणच सोडलेत ते.
बरं ते जाऊ द्या, तुम्ही सकाळी तुमच्याकडे hardik pandya किती वाजता येतो?
हा, दररोज ते नऊ वाजता म्हशी घेऊन येतोय बघा, चार म्हशी सध्याला त्याच्याकडे.
म्हणजे तो म्हशी घेऊन येतो आणि तुम्ही <laughs> डुकरं घेऊन येता होय?
हा वरी आम्ही मस्त बसतो तर आमचे डुकरं बसतात गटारात, त्याच्या म्हशी बसतात गा- पाण्यामध्ये तळ्यामध्ये, आणि मस्त राहतो आम्ही.
बाई किती घाण आणि त्याचा वास येत नाही का हो?
कोणाचा, हार्दिक पांड्याचा का?
अहो नाही हो, त्या डुकरांचा.
अहो डुकराचा तर वास येतोच येतो, पण त्या हार्दिक पांड्याचा घाण वास येतोय.
हार्दिक पांड्याचा कसा वास येईल हो? ते अत्तर बित्तर लय भारी भारी सेंट मारतो, त्याच्याकडे बक्कळ पैसा आहे.
अहो त्यो अहो मॅडम आता मारायला तो अत्तर फित्तर, नाही तर त्याला काय घंटा माहित नव्हतं. दोन दोन चार चार मी म्हणतो पंधरा पंधरा दिवस आंघोळ करीत नव्हता तो.
बरं जाऊ दे, ते सकाळी किती वाजता येतो तुमच्याकडे? मग मी पण त्या वाजता त्या टायमिंगला तुमच्या दोघाकडे येते तुम्हाला भेटायला.
काय करा, तो नऊला येतोय, तुम्ही रात्री आठला या.
अहो ते सकाळी नऊला आल्यानंतर रात्री आठला काय मला माझा आधीच काळं तोंड येईन, कसं त्याच्यासोबत फोटो काढू?
अहो का तुम्ही काय अंधारात दिसायचं नाही का काय?
त्यात त्यात तुम्ही दोघं पण उन्हाने काळे पडले असेल, त्यात तुमचे डुकरं बी काळे आणि त्या म्हशी बी काळे. <laughs>
अहो आम्ही आठ नंतर दिसत नाहीत म्हणून तुम्हाला म्हणलं आठ वाजता या.
अहो आ दिसाय मला तुम्हाला बघायचंय, मग रात्री अंधारात काय बघू तुम्हाला?
अहो असं बी बघून काय उपयोग नाही हो, त्या हार्दिक पांड्याला लोक नाव ठेवायला लागलेत.
अहो त्याला लोक नावं ठेवू द्यावं, लोक नावं ठेवायलाच असतात, पण मला त्याला भेटून एक सेल्फी काढायची त्याच्यासोबत.
अहो कशाला सेल्फी काढता मॅडम, सध्याला बघा ना तुम्ही सोशल मीडियावर काय चालू आहे, धडाधड शिव्या द्यायला लागले त्या हार्दिक पांड्याला, तुम्हाला सेल्फी काढायची होय?
नाही नाही जाऊ द्या प्लीज, माझ्यासाठी काहीतरी करा ना तेवढं, माझी आणि त्याची एकदा भेट करून द्या.
अहो अहो काल रोहित शर्माचा फोन आलता मला, तो काय म्हणाला माहिती का?
हां.
अजिबात भेटू देऊ नको म्हणला, कोणत्या पुरी फिरेल त्या हार्दिक पांड्याला गांड्याला म्हणला, एक तर माही कप्तानी घेतली म्हणला, मला हे राहिलं नाही म्हणला, ह्या मुंबई इंडियन मध्ये रस नाही राहिला आता पुढच्या वर्षी.
अहो पण तुमचा एवढा जवळचा मित्र आणि तुम्ही त्याला गांड्यान पांड्यान काय बी कसं बोलताय, व्यवस्थित नाव घ्यावं त्याचं, हार्दिक पांड्या.
अहो हार्दिक पांड्याच नाव होतं त्याचं, पण आता हार्दिक गांड्या पडले नाव त्याचं रोहित शर्माची कप्तानी घेतल्यापासून.
<laughs> हार्दिक गांड्या, तुम्ही एक लई कॉमेडी येतो मला. बरं ते जाऊ द्या, तुम्ही माझी आणि त्याची ओळख करून द्या, पण तुम्ही पण बॅट बॉल खेळता काय त्यांच्यासोबत?
अहो बॅट बॉल नाही, त्या पांड्याला बॅट बॉलच आम्ही शिकिले, त्या म्हशीला असा हानीत होता भागून धोपराव ह्याच्यावर, तवाच मग पुन्हा ते बॅट कशी फिरवायची हे शिकला तेव्हा आणि गेला वर गेला तेव्हा, आता आम्ही राहिलोच खालीच डुकर सांभाळीत.
हां हां. मग ते दोघं जण ते दोघं जण तर लय मोठे आहे का नाही, अख्खं त्यांना जग ओळखतं या, ते मोठे आहे का नाही खेळाडू आहेत. आणि तुमचा डुकराचा धंदा, तुमचा डुकराचा व्यवसाय आणि तुमची आणि त्याची ओळख कसं काय झाली मग?
अहो ते म्हशी घेऊन येत होता म्हणलं ना तुम्हाला आमच्या इकडे डोंगराला.
अहो तुमच्या म्हशी त्यांच्या म्हशी आणि तुमची डुकरं, मग तुम्ही काय दोघं एकत्रच पाळत होता काय? ती म्हशी बघून डुकरं पळून जायची, ती डुकरं बघून म्हशी पळून जायच्या.
ते काही का असाना मॅडम, पण मला एक सांगा, तुम्हाला नेमकं काय काम आहे बरं त्या हार्दिक पांड्याकडे?
माझं काय नाही, मला फक्त माझी तर मला समजलं असं की बालाजी का नाही हार्दिक पांड्याला ओळखतो, मग तुमचा नंबर मला असंच सोशल मीडियावरती भेटला म्हणून म्हटलं हार्दिक पांड्याची आणि माझी द्या ना एकदा ओळख करून.
अहो त्याचं लग्न झालंय, त्याला पोरग आहे, त्याची बायको हानी न तुम्हाला त्याला भेटायला आल्यावर.
अहो मला त्याच्या बायकोचं आणि पोरांचं काही घेणं देणं नाही, मला फक्त त्याच्यावर एक फोटो काढायचा आहे. <laughs>
अहो फोटो काढायचाय खरं, पण तो रात्री अंधाराचा दिसत नाही ना.
काय हो तुम्ही देणार आहेत का नाही ओळख करून? माझा मोकळा टाइमपास करू नका, सांगा पटकन.
बरं बरं काय करा, रात्री या तुम्ही आठ नऊ वाजता, तुमची ओळख करून देतो, फोटो काढून देतो त्यासोबत. हा
अहो रात्री आठ नऊ वाजता कसं ओळख करायची? सकाळी दिवसा दिवसा ओळख करून द्या.
हा बरं चालते, काय करा बारा एक वाजता या उन्हाचं.
उन्हाचं लई पण उन्हाचं नको.
हा चालते चालते, काय उगा टाइमपास करू नका, माझे डुकरं गेलेत
कुठे गेली डुकरं?
लांब गेलेत तिकडं हागणदारीला,
कुठं?
हागणदारीला गेले तो.
<laughs> हगंदारीला डुकर.
अहो, तुम्ही हसताय का म्हणून हसतात का त्याला, कशाला हसतात तुम्ही?
<laughs> अहो खरंच सिरियसली तुम्ही डुकराचा व्यवसाय करताय?
अहो बिझनेस आहे तेव्हा आमचा, कशाला हसायला तुम्ही हो?
<laughs> बर बर चालतंय, ठेव का मग, मी तुम्हाला उद्या फोन करते, मग येते मग भेटायला.
हा भेटा मला नका, त्या हार्दिकलाच भेटून जाऊ आपण, पुरीला भेटत नाही.
नाही नाही मला तुम्हाला बी भेटायचं आणि हार्दिक पांड्याला बी भेटायचंय.
हा बरं या मग उद्या दुपारी या.
बरं तुमची डुकरं तेवढी तुमच्यासोबत आणू नका बरं का, नाही तर माझा इन्सर्ट होईल हो सगळा.
हम्म, होऊ द्या. अहो सेल्फी काढा ना आमच्या डुकरासोबत.
ए तुमचं तिकडे जाऊ उद्या बाबा, ठेव का मग?
हो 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 ठेवा ठेवा.